आजरा नगरपंचायतवरती तक्रारींचा पाऊस, पैसा आणि अपुऱ्या सुविधांमुळे प्रशासन हतबल. आजरा नगरपंचायत कर्मचारी यांना पूर्वकल्पना देऊनही ही मीटिंगसाठी आलेल्या अन्याय निवारण समितीचे पदाधिकारी आणि सदस्य यांना मीटिंगसाठी हॉल उघडू न दिल्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी आणि समिती अध्यक्ष परशुराम बामणे भाऊजी यांनी मीटिंग हॉलच्या बाहेर जमिनीवर बसून प्रशासनाचा जाहीर निषेध केला. त्यानंतर मुख्याधिकारी सूरज सुर्वे साहेब ग्रामपंचायतमध्ये दाखल झाले. त्यांनी हॉल का बंद ठेवला आहे याचं स्पष्टीकरण देत समितीला आपल्या केबिनमध्ये बोलवून सर्व समस्या जाणून घेतल्या. आजरा नगरपंचायतने स्वच्छ सर्वेक्षणच्या अंतर्गत ठेकेदारी पद्धतीने कचरा उचल करणं सुरू केलं होतं, पण कचऱ्याचा ठेका संपल्यामुळे कचरा उचलणं थांबलं आहे आणि त्यामुळे खूप प्रश्न उभे राहिले. नगरपंचायतला ठेका कधी संपणार आहे याची पूर्वकल्पना नव्हती का? पहिले टेंडर संपण्याच्या आधी दुसरं टेंडर भरलं का गेलं नाही? नगरपंचायत असून आपल्याकडे कचऱ्याचं नियोजन का लावता येत नाही? भटक्या कुत्र्यांना अजूनही मोकाट सोडलेला आहे. एकीकडे रस्त्यावर पडलेले खड्डे, मुसळधार पडणारा पाऊस, साथीच्या रोगाचा प्रसार आणि त्यात भर म्हणून रस्त्यावर कोपऱ्या कोपऱ्यात कुजत पडलेला कचरा. नागरिकांनी सहन म्हणजे किती करायचं असे अनेक प्रश्न समोर मांडले गेले. पहिल्यांदा अन्याय निवारण समिती, मग माजी नगरसेवक माननीय अशोक अण्णा चराठे आणि विलासराव नाईक दादा, त्यानंतर आजरा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख माननीय संभाजी पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी तक्रारींचा पाऊसच पडला. शांत आणि संयमी स्वभावाच्या असणाऱ्या मुख्याधिकारी सूरज सुर्वे साहेबांनी सर्व प्रश्न आणि तक्रारीवर बोलताना म्हणाले, जे माझं काम आहे ते मी वेळेत पूर्ण केलेलं आहे. कचऱ्याचा जुना ठेका संपण्याआधीच नवीन प्रस्ताव पूर्ण करून पाठवला आहे. माननीय आमदार साहेब, खासदार साहेब सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या कानावर सर्व गोष्टी घातल्या आहेत. जोपर्यंत आमच्या हातात निधी येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही. नगरपंचायत सफाई कामगार मापून 5 लोक आहेत, त्यांच्याकडून जेवढं काम करून घेता येतं तितकं काम चालू आहे. SANGLI भागात पूर परिस्थिती असल्यामुळे भटकी कुत्री पकडणारी टीम येऊ शकली नाही. मुरुम खाणीत पाणी साचल्याने मुरुम टाकू शकत नाही. नगरपंचायतवर महिना 7 लाख रुपयेहून अधिक लाईट बिल भरणं असल्याने निधीची तरतूद होत नाही, तोपर्यंत सोयी सुविधा देण्यास विलंब होत आहे असं स्पष्टीकरण दिलं आहे.
आता जाताना चौकशी करा इथले दुकानवाले सगळे.
जाऊन आला की.
अरे होते होते.
होते की.
साहेब, आमची एक विनंती आहे, तुम्ही स्वतः आता आम्ही आलो की नाही, तुम्ही स्वतः एकदा येऊन बघू जावा.
मी तेच करणार आहे. सुरुवात इथनं केली, पूर्ण गाव फिरणार आहे मी आता.
तिकडे जाईपर्यंत आमच्याकडे साहेब एवढं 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 राग वाढलं तिथं आता.
हे बघा, विषय काय आहे, आजपर्यंत हा तेच सांगतो मी.
एक नियोजन कसं लावणार ते विचारतोय मी.
बघा, आजपर्यंत काय आपला ठेका 15 जुलैलाच संपलाय. मी कसं तरी त्याला 15 दिवस पुढे ढकलायला सांगितलंय. त्याचे 7 महिन्याचे पेमेंट आपण अजून दिलेले नाही. आपल्याकडे निधी शिल्लक नाहीये. त्या बाबतीत निधी मागणीसाठी मी स्वतः आमदार साहेबांना सुद्धा कळवलेलं आहे, खासदार साहेबांना सुद्धा कळवलेलं आहे आणि बंटी साहेबांना सुद्धा कळवलेलं आहे. ज्यांच्याकडून आपल्याला जसा निधी किंवा शासनाकडून जसा निधी मिळेल, 15 वित्त आयोगाचं आपलं अनुदान जे आपल्याला दर वेळी यायचं हप्ते, ते ह्यावेळी बंद झालेले यायचं. त्यामुळे आपल्याला सगळं घनकचऱ्याचं काम आपण 15 वित्त आयोगातनं करायचो. 15 वित्त आयोगाचा निधी नाही सांगतो ना भाई, नाही नाही तसं नाही, तुम्हाला लक्षात पण आलं पाहिजे ना की हा प्रॉब्लेम होतो का, बरोबर?
बरं, असू दे, आता एवढं करा, हे स्वच्छता अभियान
म्हणजे कुणाची चूक आहे काय लक्षात पण आलं पाहिजे. तर हा निधी पूर्ण बंद झाला यायचा, त्यामुळे सगळे आपले 7-8 महिन्याचे बिल थकीत आहेत आणि त्यांचा ठेका पण संपलाय.
ते आता बघायला पाहिजे.
त्यामुळे जोपर्यंत आता माझं टेंडर रेडी आहे, सगळं रेडी आहे, मी TS ला प्रस्ताव सुद्धा पाठवलाय. TS झाले की लगेच प्रमा होऊन जाईल. माझ्या साईडनं मी सगळं पुढचं नियोजन करून ठेवलेलं आहे. जसा निधी आला तसं मी टेंडर लावणार आणि पुढचं काम चालू करणार.
साहेब,
तोपर्यंत हा तुमचा पुढचा मुद्दा की आता तोपर्यंत कसं करायचं,
हे कचरा उचलण्याचं कॉन्ट्रॅक्ट संपणार हे तुम्हाला अगोदर माहिती होतं.
100% माहिती होतं.
तत्पूर्वी तुम्हाला टेंडर रेडी केला, चांगली गोष्ट आहे.
हो,
पण तुमच्याच कामगारांना तुम्ही युटिलाइज करून आता जे साफसफाई कामगार तुमचे 14 का 15 आहेत त्यांनाच त्यावेळेस साहेब त्या बरं ठीक आहे, 7 आहेत.
नाही नाही एवढे नाही आहेत, 7च आहेत.
आता तुम्हाला ते ड्रायव्हर पण त्यांनी दिले आहेत.
हो, त्यांनी नाही दिले, ते आपण लावले, त्यांनी नाही.
ह्या 7 नाही नाही पेमेंट तुम्ही करताय हो, पण ते त्याच्या कंपनीने तो तात्पुरते दिलेत ना.
हो हो हो
त्यांनी मला मी चौकशी केली त्याच्या मालकाची पुण्याच्या, मी ते सांगतो फक्त.
हो हो हो
त्याने काय सांगितलं की तुमची तारंबळ उडायला नको म्हणून ड्रायव्हर तेच होतो, पेमेंट तुम्ही करा, बरोबर आहे.
हो येस येस हो,
मग त्या वेळापासून तुम्ही एक 10 दिवस अगोदरपासून आपल्या कामगारांची सवय लावायला पाहिजे होती साहेब.
लावलंय लावलंय. हे बघा, आपलं हे दाखवा, डायरी दाखवा, ती रजिस्टर यादव साहेबांनी हे बनवलेलं.
बरं साहेब, निधी का थकलाय?
काय शासन स्तरावरच विषय आहे तो आपल्या.
15 जुलैपर्यंत.
Bureau report, SBN Marathi, Ajara.